प्रत्येक सकाळ नवीन संधी घेऊन येते. आजचा दिवस जरी कठीण वाटत असला तरी लक्षात ठेवा, हीच ती वेळ आहे ही तुमचं स्वप्न पूर्ण करू शकते. झोपणं सोपं आहे, पण स्वप्न पूर्ण करण्यासाठी झगडणं फार मोठं आहे. दरवेळी अपयश मिळालं म्हणून थांबू नका, कारण अपयश हे यशाच्या कहाणीतील सर्वात महत्त्वाचं पान असतं. मेहनत करत राहा, कारण हीच मेहनत उद्या तुमच्या नावापुढे अधिकारी हा शब्द लावेल. तुमचा प्रवास संघर्षाचा असला तरी शेवट यशस्वीच असणार आहे. विश्वास ठेवा स्वतःवर आणि पुढे चला. अशाच प्रकारे अनेक संकटांचा सामना करत आयुष्याचा संघर्ष करणारा एक यशस्वी प्रवास आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. धुळे जिल्ह्यातील अनेर नदीच्या काठी वसलेलं एक छोटंसं गाव वेळोदे. या 3000 लोकवस्तींच्या गावात राहतो Shubham Pardhi. पारधी समाजातील एक मुलगा, पण जिद्द काही थेट शिखर गाठायची. शुभमचे वडील ट्रक चालवत कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. आईने कधीही परिस्थितीची तमा न बाळगता आपल्या मुलांमध्ये शिक्षणाची मशाल पेटवत ठेवली. बहीण शुभांगी आज शिक्षिका आहे, तर दुसरी बहीण श्रुती BCA शिकते. पण शुभमचं स्वप्न होतं पोलीस अधिकारी बनायचं. गावातल्या जिल्हा परिषद शाळेतून शिक्षण घेतलेला शुभम पदवी पूर्ण करून थेट MPSCच्या रणांगणात उतरला. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही मार्गांनी अभ्यास करत 2021 साली त्याने पूर्व परीक्षा दिली. मग मुख्य परीक्षा आणि नंतर मुलाखत, सगळे टप्पे पार करत Shubham Pardhi बनला एक फौजदार. गरिबी, संघर्ष आणि जिद्द यांच्या तिन्ही आघाड्यांवर लढा देत शुभमने हे यश मिळवले. हे फक्त त्याचं नाही, तर अशा हजारो सामान्य घरांमधून मोठं होण्याचं स्वप्न पाहणाऱ्यांचं प्रेरणास्थान आहे. जर शुभमसारख्या सामान्य घरातील तरुणाचे अफाट जिद्दीनं यश मिळू शकतं, तर तुमचं स्वप्नसुद्धा शक्य आहे. फक्त गरज आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याची आणि सतत प्रयत्न करत राहण्याची. अशाच प्रेरणादायी यशकथा पाहत राहण्यासाठी AW पोर्टलला लगेच सबस्क्राईब करा. तुमचं यश इथूनच सुरू होऊ शकतं. आणि या महत्त्वपूर्ण माहितीसाठी लाईक करा आणि जरूर शेअर करायचं आहे.